नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, Aspire Educare Institute च्या माध्यमातून महाराष्ट्रामधील आणि महाराष्ट्रासह बाहेरच्या राज्यातील मेडिकल इंजिनिअरिंगच्या प्रवेश प्रक्रियेबद्दल, फार्मसी नर्सिंगच्या प्रवेश प्रक्रियेबद्दल अतिशय महत्त्वाची माहिती या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेअर केली जाते. त्यामुळं पहिल्यांदा जर आपण हा यूट्यूब चॅनल बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आज बारावी बोर्ड परीक्षेचा निकाल लागलेला आहे. अनेक विद्यार्थी असे असतील की ज्यांना अतिशय चांगले गुण मिळालेले आहेत, काही मुलांना ॲव्हरेज गुण मिळालेले असतील. जेही आपल्याला गुण मिळालेले आहेत, आपल्या सर्वांचे आणि आपल्या पालकांचे या ठिकाणी मी अभिनंदन करतो. परंतु जेव्हा बारावी बोर्ड परीक्षेचा निकाल जाहीर झाला तेव्हा प्रवेश प्रक्रियेसंदर्भामध्ये बारावी बोर्डच्या गुणांचं काय महत्त्व आहे, कॅटेगरीनुसार कोणत्या प्रवेश प्रक्रियेला किती गुण मुलांना असं आवश्यक असतात, या सगळ्या संदर्भामध्ये आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देणार आहोत. त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता जसं आपण बारावी सायन्सच्या बाबतीत पर्टिक्युलरली बोलायचं झालं तर दोन मेजर ग्रुप पडतात. एक असतो पी सी एम ग्रुप, जे की मॅथ्स घेणारे मुलं आहेत ज्यांना इंजिनिअरिंगला जायचं आहे. दुसरा ग्रुप असतो पी सी बी ग्रुप, असे विद्यार्थी की ज्यांना मेडिकलला प्रवेश घ्यायचा आहे, फार्मसीला प्रवेश घ्यायचा आहे, अशा पद्धतीचा एक ग्रुप असतो. परंतु महाराष्ट्र स्टेटमध्ये अनेक कॅटेगरीज आहेत आणि कॅटेगरीनुसार बारावी बोर्ड परीक्षेच्या गुणांची जी आवश्यकता आहे त्याचं गणितसुद्धा बदलतं. तर साधारण जे रिझर्व्ह कॅटेगरीज आहेत ज्याच्यामध्ये N T one, N T two, N T three, V J N T, S B C, O B C या कॅटेगरीचा समावेश होतो. या कॅटेगरीच्या मुलांना मेडिकलच्या प्रवेश प्रक्रियेसाठी किती गुण लागतील किंवा इंजिनिअरिंगच्या प्रवेश प्रक्रियेसाठी किती गुण लागतील, ओपन कॅटेगरीचा विद्यार्थी असेल, ई डब्ल्यू एस कॅटेगरीचा विद्यार्थी असेल तर त्याला किती गुण लागेल, ही सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. याशिवाय बाहेरच्या राज्यात ॲडमिशन घेत असताना किती गुण लागतात तेही तुम्हाला मी या ठिकाणी सांगणार आहे. तर सगळ्यात पहिले आपण वन बाय वन जाऊया. पहिले तर आपण मेडिकलच्या प्रवेश प्रक्रियेसंदर्भामध्ये विद्यार्थ्यांना ग्रुपमध्ये किती मार्क असायला पाहिजे, त्यातही बऱ्याचदा हे मुलांचं कन्फ्युजन असतं, हे पर्टिक्युलर सब्जेक्ट वाईज असावेत की ॲग्रिगेट असावेत, तेही या ठिकाणी सांगणार आहे. तर पहिले आपण जाऊया मेडिकल प्रवेश प्रक्रियेच्या संदर्भाने. ज्या मुलांना दोन हजार पंचवीस सव्वीसच्या प्रवेश प्रक्रियेत भाग घ्यायचा आहे मेडिकलच्या संदर्भाने, आणि जर विद्यार्थी रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये बिलॉंग करत असेल, जसं की मी अगोदरच उल्लेख केला S C, S T, N T, O B C कॅटेगरीमध्ये, तर या मुलांना फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी हे तीन विषय मिळून तीनशे मार्काची बारावी बोर्डची परीक्षा असते. यापैकी मिनिमम एकशे वीस मार्क्स या मुलांना आवश्यक असतात. म्हणजे फोर्टी पर्सेंट, पर्सेंटेजमध्ये जर बोललो आपण तर चाळीस टक्के गुण या मुलांना बारावी बोर्ड परीक्षेमध्ये असावे लागतात.
आता बऱ्याच मुलांना कसं असतं की आता बारावी बोर्ड परीक्षेत सत्तर मार्काचा थेरी पेपर होता फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीचा. इंटरनल मार्क्स जे की कॉलेज लेवलला दिले जातात, प्रॅक्टिकलचे मार्क्स ज्याला आपण म्हणूया, ते फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी प्रत्येक विषयाला तीस गुण होते. म्हणजे तीनशेपैकी नव्वद मार्क तर कॉलेजनेच दिले, उर्वरित दोनशे दहा मार्काचा थेरी पेपर होता, सत्तर सत्तर मार्काचा पेपर होता. त्यामध्ये ज्या मुलाला तीस चाळीस जरी गुण मिळाले तरीही हे मुलं एकशे वीसची यांची टोटल होते. म्हणजे आता काही मुलं असे असू शकतात की ज्यांना केमिस्ट्रीला चाळीस गुण आहेत, बायोला पन्नास गुण आहेत, फिजिक्सला पस्तीस गुण आहेत, तरीही त्यांची एकशे वीसची टोटल क्रॉस होते. थोडक्यात काय सांगायचं आहे मला, तुम्हाला एकशे वीस गुण घेत असताना कोणत्या तरी विषयाला किंवा प्रत्येक विषयाला चाळीसच मार्क असावेत असं कंपल्शन नाही. तिन्ही विषयाची मिळून टोटल एकशे वीस असावी आणि प्रत्येक विषयात पस्तीस किंवा त्यापेक्षा जास्त गुण असावेत. अर्थात काही विषयात एखाद्या विषयाला, बायोच्या विषयाला समजा साठ गुण आहेत आणि इकडं केमिस्ट्री आणि फिजिक्सला चाळीस चाळीस गुण आहेत, तरी तुमची टोटल एकशे चाळीस होते, एकशे चाळीस प्लस जाते. थोडक्यात काय, ज्या मुलांना रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये आहे, मेडिकलला प्रवेश घ्यायचा आहे, तर physics, chemistry, biology theory plus practical मिळून फक्त एकशे वीस गुण लागतात. यापेक्षा एकशे वीस आहेत किंवा त्यापेक्षा जास्त गुण आहेत तर काळजी करायचं काही कारण नाही. पहिला विषय. दुसरा विषय, आता जे मुलं ओपन कॅटेगरीचे आहेत किंवा ई डब्ल्यू एस कॅटेगरीचे आहेत आणि ज्यांना मेडिकलला ॲडमिशन घ्यायचे त्यांना किती गुण लागतील? तर अशा केसमध्ये या ओपन कॅटेगरीच्या किंवा ई डब्ल्यू एसच्या मुलांना दीडशे गुण लागतात, तीनशेपैकी दीडशे. सेम फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीचे प्रॅक्टिकलचे तीस मार्क सगळे सब्जेक्ट वाईज होते, थेरीचे सत्तर मार्काचा पेपर होता, तीनशे मार्काचे एकूण टोटल आहे. त्यापैकी जो मा ज्या मुलांना दीडशे प्लस मार्क्स आहेत हे सगळे मुलं यांचा ग्रुप भरतो आणि हे ॲडमिशनसाठी पात्र आहेत. आता याचा अर्थ यांना ॲडमिशन मिळेल असं आहे का? तर नाही, ॲडमिशन मिळेल नीटच्या मार्कावर, परंतु तुमची बेसिक रिक्वायरमेंट आहे की तुमचा ग्रुप भरला पाहिजे तेव्हा तुम्ही रजिस्ट्रेशन प्रक्रियेत जाऊ शकता. जर तुमचा ग्रुप भरला नाही, तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये असाल किंवा तुम्ही रिझर्व्ह कॅटेगरीत आहे, तुमचा ग्रुप भरला नाही, तर अशा वेळेस तुमचा अर्ज फक्त फिजिओथेरपीसाठी करता येतो. हेल्थ सायन्स कोर्सेसमध्ये तुम्हाला तुमचा ग्रुप भरलाच पाहिजे हा नियम आहे, सगळ्या विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवायचं. जर मेडिकलचीच तयारी करत होतो आपण आणि आपल्याला महाराष्ट्राच्या बाहेर ॲडमिशन घ्यायचं असेल अदर स्टेटला, तर अदर स्टेटमध्ये दोन प्रकारे जाता येतं. एक असतो all India quota fifteen percent आणि दुसरं असतं त्या राज्याची प्रवेश प्रक्रिया, तिथला एटी फाय पर्सेंट कोटा किंवा तिथला पंधरा टक्के कोटा. तर ऑल इंडिया कोट्यामध्ये जात असताना रिझर्व्ह कॅटेगरीच्या मुलांना सेम नियम लागू आहे. चाळीस टक्के ग्रुप गुण आहेत ग्रुपला तर ते अर्ज करू शकतात आणि अदर स्टेटच्या पंधरा टक्के कोट्यामध्ये जात असताना चाळीस टक्के गुण आहे तर ते अर्ज करू शकतात. परंतु पंधरा ओपन कॅटेगरीचे मुलं असतील, त्यांना जर ऑल इंडियात जायचं आहे तर त्यांना फिफ्टी पर्सेंटच गुण लागतात आणि त्यांना अदर स्टेटमध्ये पंच्याऐंशी टक्के कोट्यामध्ये जायचं आहे किंवा रिझर्व्ह कॅटेगरीच्या मुलांना पंच्याऐंशी टक्के कोट्यामध्ये जायचं आहे, तर अशा दोन्ही केसमध्ये पन्नास टक्के गुण लागतात. थोडक्यात काय, बऱ्याचदा आपण बाहेर राज्यात ॲडमिशनला जा जायचं असेल, बी एम एस असेल, बी डी एस असेल, तर बऱ्याचदा मुलांना वाटतं आपण रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये आहोत, आपल्याला दीडशे मार्क्स नसले तरी चालतील. हे जरी त्यांचा समज योग्य असला तरी तो फक्त पंधरा टक्क्यामध्ये लागू आहे. पंच्याऐंशी टक्क्यामध्ये त्यांना दीडशे मार्क्स लागतात किंवा दीडशेपेक्षा जास्त मार्क्स हे फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी बोर्डला बोर्ड परीक्षेमध्ये त्यांना आवश्यक असतात. थोडक्यात काय, तर मेडिकलला जायचं आहे, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी बारावी बोर्ड परीक्षेमध्ये आपल्याला मिनिमम क्वालिफाईंग क्रायटेरिया जो बोर्ड परीक्षेच्या संदर्भात आहे तो पूर्ण करावाच लागतो, हे आपण या ठिकाणी लक्षात घ्यायचं. यानंतर एखाद्या मुलाला इंजिनिअरिंगला प्रवेश घ्यायचा असेल तर त्या संदर्भाने काय नियम आहे? महाराष्ट्र स्टेटमध्ये एखाद्या विद्यार्थ्याला, कॅटेगरीचा विद्यार्थी असेल, S C, S T, O B C, N T category, तर महाराष्ट्रामध्ये मिनिमम क्वालिफाईंग क्रायटेरिया जो आहे तो फोर्टी फाईव्ह पर्सेंट आहे. म्हणजे तीनशेपैकी फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथमॅटिक्स मिळून एकशे पस्तीस गुण त्याला बारावी बोर्ड परीक्षेत असावेत. हाच नियम रिझर्व्ह कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना वगळून इतर दोन कॅटेगरीज अजून अशा आहेत की त्यांनासुद्धा आता एकशे पस्तीसच गुण बारावी बोर्ड परीक्षेत मिनिमम आवश्यक आहेत. ती म्हणजे ई डब्ल्यू एस कॅटेगरी आणि दुसरं P W D category, physically handicap candidate जे असतात ते plus E W S student यांनासुद्धा या ठिकाणी ग्रुपची जी अट आहे ती एकशे पस्तीस मार्काची आहे. यानंतर आपण ओपन कॅटेगरीकडे जर गेलं तर जसं मेडिकलमध्ये ओपन कॅटेगरीला फिफ्टी पर्सेंट मार्क्स मिनिमम पाहिजेत, त्याच पद्धतीनं मेडिकलच्या इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांनासुद्धा ओपन कॅटेगरीच्या मुलांना पन्नास टक्के मार्कांची अट बारावी बोर्ड परीक्षेमध्ये आहे. म्हणजे इंजिनिअरिंग करायचं आहे, ओपन कॅटेगरीचा स्टुडंट असेल तर त्याला बारावी बोर्ड परीक्षेमध्ये फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथमॅटिक्स मिळून दीडशे गुण असावेत. परंतु बऱ्याचदा जर त्याचा ग्रुप भरत नसेल तर या बारावीच्या मुलांना एक ऑप्शन आहे. तो काय आहे तर फिजिक्स आणि मॅथमॅटिक्स कंपल्सरी, ऑप्शनल सब्जेक्ट म्हणून I T किंवा बायो किंवा इतर जे सब्जेक्ट आहेत ते त्याचेही गुण त्या ठिकाणी काउंट केले जातात केमिस्ट्रीच्या जागेवर आणि मग अशा पद्धतीने त्यांचा ग्रुप भरत असेल तर ते ॲडमिशनसाठी एलिजिबल असतात. सो थोडक्यात काय, तर इंजिनिअरिंग करायचं आहे, रिझर्व्ह कॅटेगरी आहे, ई डब्ल्यू एस कॅटेगरी आहे, पी डब्ल्यू डी कॅटेगरी आहे, तर बारावी बोर्ड परीक्षेमध्ये एकशे पस्तीस गुण लागतील. ओपन कॅटेगरी असेल तर एकशे पन्नास गुण लागतील. अर्थात हे ॲग्रिगेट पर्सेंटेज आहे, कुठल्याही एका विषयाचे पन्नास किंवा प्रत्येक विषयाचे पन्नास प्रत्येकी लागतील असं मला सांगायचं नाही आहे. ॲग्रिगेट पर्सेंट मात्र तुमचं दीडशे गुण तुमच्याकडे असावेत, फिफ्टी पर्सेंट मार्क्स ते त्या ठिकाणी होतात. आता यापेक्षा जास्त जर तुम्हाला मार्क्स असतील तर याचा फारसा काही विचार करण्याचं काही कारण नाही. जास्त मार्क्स आहे तर सगळा विषय फार सोपा आहे. I I टीच्या संदर्भानं शॉर्टमध्ये सांगायचं झालं, तिथंही मार्कांची जी तर अट असते. आता जेईई मेन झाली, आता ॲडव्हान्ससाठी मुलांनी ॲप्लिकेशन केलेले आहेत, परंतु आता जर ओ बी सी किंवा ओपन कॅटेगरीच्या मुलांना किंवा ई डब्ल्यू एस कॅटेगरीच्या मुलांना जर I I T, N I टीच्या, ट्रिपल I टीच्या प्रवेश प्रक्रियेत भाग घ्यायचा असेल तर त्यांना बारावी बोर्ड परीक्षेमध्ये ॲग्रिगेट पर्सेंटेज पंच्याहत्तर टक्के गुण लागतात आणि रिझर्व्ह कॅटेगरी म्हणजे एस सी एस टीला सिक्स्टी फाईव्ह पर्सेंट जे तर गुण त्या ठिकाणी लागतात. सो हा एक ॲडिशनल विषय या ठिकाणी तुम्हाला सांगतो. आज बारावी बोर्ड परीक्षेचा निकाल लागलेला होता. बऱ्याच मुलांनी बारावी बोर्ड परीक्षेत ॲडमिशनला किती मार्क्स लागतात, ग्रुप किती असावा या संदर्भात काही प्रश्न विचारण्यात आलेले होते, म्हणून हा एक डिटेल व्हिडिओ मी या ठिकाणी तुम्हाला शेअर केलेला आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.